लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा उद्याचा शेवटचा दिवस आहे. त्यामुळे आज सत्ताधारी आणि विरोधी पक्षातल्या उमेदवारांनी अर्ज सादर केले. या निवडणुकीत चर्चेत असलेल्या कल्याण लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार शिवसेनेचे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी उमेदवारी अर्ज भरला. अर्ज भरण्यापूर्वी डोंबिवलीमध्ये जोरदार शक्तीप्रदर्शन करत रॅली काढण्यात आली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस रॅलीत सहभागी झाले होते. कार्यकर्त्यांची मेहनत आणि मतदारांच्या आशीर्वादानं कल्याण डोंबिवली मतदारसंघात येत्या निवडणुकीत आजवरचे सगळे रेकॉर्ड मोडले जातील आणि प्रचंड मताधिक्यानं डॉक्टर श्रीकांत शिंदे विजयी होतील, असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला.
ही निवडणूक फक्त कल्याण लोकसभेची आहे का? नाही. ही निवडणूक देशाच्या विकासाची आहे. ही निवडणूक देशाच्या प्रगतीची आहे. ही निवडणूक देशाचा नेता ठरवण्याची आहे. नेता आपण ठरवला ना देशाचा, कोण? मोदीजी. आणि म्हणून अबकी बार फिर एक बार आणि फिर एक बार इकडं. हे मला वाटतं लोकसभा, कल्याण लोकसभा कुठं काम शिल्लक आहे का माहित नाही, पण अजून म्हणतो आहे पैसे पाहिजे, परंतु कल्याण लोकसभेमध्ये कुठेही पैसे कमी पडणार नाहीत ही खात्री मी मुख्यमंत्री म्हणून आपल्याला देऊ इच्छितो.
दिंडोरी मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवार डॉक्टर भारती पवार यांनी तर नाशिकमधून हेमंत गोडसे यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज भरण्यापूर्वी त्यांनी भव्य रॅली काढली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यावेळी उपस्थित होते. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांनी बंडखोरी करत अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.